श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी आले आहे महाराष्ट्रातील भाविकांची कुळदेवी केद्राई देवीचे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, तुम्ही जर मुंबईवरून येत असाल तर दोनशे तीस किलोमीटर अंतर आहे, तसेच जाण्यास पाच तास लागतात व नाशिकवरून पासष्ट किलोमीटर अंतर आहे, तर पोचण्यास सव्वा तास लागतात.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी आले आहे केद्राई माता मंदिर.
ह्या देवीचे खूप महत्त्व आहे. केद्राई देवीला श्रद्धेने भाविक येतात व देवी त्यांची इच्छा पूर्णही करते अशी आख्यायिका आहे. या देवीस खास करून ज्यांना संतती नाही असे भक्त येतात. या जागेस वरदान दिले आहे, जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत या ठिकाणी जो भक्त मनोभावे आराधना करील त्यास इच्छित पुत्र प्राप्ती होईल. अशीच एक थोडक्यात कथा मी तुम्हाला सांगते. जटायूने श्रीरामास दंडकारण्यात सांगितलेली ही कथा. कश्यप ऋषींच्या तेरा पत्न्यांपैकी दोन विनता व कुंदा यांना संतती नव्हती. त्यासाठी त्यांनी कश्यप ऋषीस प्रसन्न करून पुत्रप्राप्तीचे वरदान मागितले. कश्यप ऋषीस ब्रह्मदेवाने सांगितलेल्या प्रमाणे महादेवाने ज्या ठिकाणी गर्भकांडाचा महिमा सांगितला त्या आदिपीठास वरदान असल्यामुळे तेथे शिवलिंगाची पूजा करून सती अंशाची आराधना करून विनतास दोन व कुंदाला एक हजार मुले झाली. त्यात सर्वात मोठा मुलगा ज्याने पृथ्वीचा भार आपल्या डोक्यावर घेतला, त्याने शंकराची तपश्चर्या करून आईचा महिमा वाढविला व सती अंशास केद्राई माता म्हणजे त्यांच्या आईच्या नावाने ओळखतील असे वरदान शंकराकडून घेतले. विनतास स्वतःच्या मुलाने म्हणजेच अरुणाने शाप दिल्याने विनता केद्राईची दासी झाली. पण तिचा दुसरा मुलगा गरुड याने अमृत देऊन तिला दासी मुक्त करून केद्राईप्रमाणे स्थान दिले. म्हणून या तीर्थाचा महिमा विनता नदी रूपाने वाढला. या तीर्थाचे स्नान केल्याशिवाय स्नान केल्याशिवाय नवसपूर्ती होत नाही. म्हणून विनता आणि केद्राई यांचा महिमा सारखाच आहे. विनतारूपी तीर्थाचे तीर्थाचे स्नान व केद्राईरूपी आदिपीठाचे वरदान आजही अमर आहे. मित्रांनो, तुम्ही जर चा चांदवडच्या पुढे गेलात तर तुम्हाला चांदवडच्या रेणुका माताचे दर्शनही होईल. तसेच केद्राईला आल्यानंतर केद्राईची आख्यायिका व येथील बऱ्याच कथा तुम्हाला येथील भाविकाकडून किंवा येथील गावच्या आसपासच्या लोकांकडून ऐकायला मिळतील. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
अंदर घुसे हुए हैं.